Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
सद्गृहस्थाची चार कर्तव्ये. असा आर्य सद्गृहस्थ जेव्हा उत्साहाने, सत्प्रयासाने, बाहुबलाने, घाम गाळून धर्मपूर्वक संपत्ती कमावतो तेव्हा तो ती चार प्रकारेच खर्च करतो. आपली चार कर्तव्ये पार पाडतो. क. आर्य श्रावक या संपत्तीने आपला उदरनिर्वाह करतो. स्वतःला निरोगी, सशक्त ठेवतो, योग्य प्रकारे सुखी ठेवतो, धर्मपूर्वक सुखी राखतो. आपले माता-पिता, पत्नी व मुलेबाळे, नातेवाईक व अवलंबून असलेल्यांचे भरणपोषण करतो. नोकरचाकर, बरोबरची मंडळी, मित्र परिवाराचे भरणपोषण करतो. या सर्वांना सशक्त आणि निरोगी राखतो. त्यांना योग्य प्रकारे सुखी ठेवतो, धर्मपूर्वक सुखी ठेवतो. कमावलेल्या समृद्धीचा व सुविधांच्या सम्यक उपभोगाच्या क्षेत्रातील हे त्याचे प्रथम कर्तव्य तो पूर्ण करतो. आर्य श्रावक श्रमपूर्वक आणि धर्मपूर्वक प्राप्त केलेल्या संपत्तीचे योग्य प्रकारे रक्षण करतो. तिला आग, पाणी, चोर, शासक, नावडता, अयोग्य वारस अथवा इतर संकटापासून वाचवतो आणि त्या संपत्तीने स्वतःचे निरनिराळ्या आपत्काली संरक्षण करतो, आत्मरक्षण करतो, आत्मकल्याण साधतो. प्राप्त समृद्धी सुविधांचा सम्यक उपभोगाच्या क्षेत्रातील हे त्याचे दुसरे कर्तव्य तो पार पाडतो. आर्य श्रावक धर्मपूर्वक व श्रमपूर्वक कमावलेल्या धनाने पचबलिकर्म करतो. येथे बली याचा अर्थ हत्या नाही, परंतु 5 योग्य ठिकाणी दान करावयाचे, जसे की 1. जातिबली कर्म म्हणजे आपल्या कुटुंबातील लोकांना संतुष्ट व प्रसन्न राखण्यासाठी यथाशक्ती देतो. 2. अतिथिबली कर्म म्हणजे घरी आलेल्या पाहुण्यांना संतुष्ट व प्रसन्न ठेवण्यासाठी यथाशक्ती देतो. 3. पूर्वप्रेतबली कर्म म्हणजे आपल्या पूर्वजांना पुण्य मिळावे म्हणून यथाशक्ती दान देतो. 4. राजबली कर्म म्हणजे शासकाला संतुष्ट व प्रसन्न ठेवण्यासाठी यथाशक्ती देतो.
5. देवताबली कर्म म्हणजे कुलदेवतेच्या सन्मानार्थ यथाशक्ती दान देतो. प्राप्त झालेल्या समृद्धी सुविधांचा अशा सम्यक उपभोगाच्या क्षेत्रातील हे त्याचे तिसरे कर्तव्य तो पूर्ण करतो. घ. आर्य श्रावक श्रम व धर्मपूर्वक कमावलेले धन जे प्रमादरहित आहेत, क्षमाशील आहेत, जे संयमाने आपल्या विकारांचे निर्मूलन करून स्वतःला पूर्णपणे विमुक्त करतात अशा साधकांना आणि ब्राह्मणांना भिक्षू देतो. या सत्पुरुषांना दिलेले दान त्याच्या कल्याणाचे कारण बनते. प्राप्त समृद्धी सुविधांच्या सम्यक उपभोगाच्या क्षेत्रातील हे त्याचे चौथे कर्तव्य तो पूर्ण करतो. जो गृहस्थ धर्मपूर्वक व श्रमपूर्वक कमावलेली आपली संपदा या चार प्रकारे सम्यक रीतीने उपभोगतो तेव्हा असे म्हणता येते की त्याने आपल्या संपदेचा सदुपयोग केला. संपत्ती समृद्धी काळाचा योग्य लाभ उठवला. तो पुण्य कमावण्यासाठी उपयोगात आणला. योग्य ठिकाणी योग्य प्रकारे त्याचा वापर केला. परंतु हे चार सोडून अन्य प्रकारे खर्च केल्यास असेच म्हणता येईल की त्याने आपले कमावलेले धन अयोग्य प्रकारे खर्च केले. अयोग्य व्यक्तीसाठी अयोग्य प्रकारे वाया घालविले, नष्ट केले. गृहस्थ मित्रांनो, धर्मपूर्वक श्रमपूर्वक संपत्ती कमावून तिचा धर्मपूर्वक योग्य प्रकारे सदुपयोग करा. अयोग्य असा दुरुपयोग करू नका. यामुळेच सद्गृहस्थाचा लोक व परलोक सुधारतो, सुखद होतो, मंगलमय होतो. अशा प्रकारे आपले खरे सुख साधा, खरे मंगल साधा.